छिपरो, it's not छिपरो.
मला आहे ना चांगलं चून लागत होतं, तेवढ्यात आहे ना मस्तपैकी गारी गार दिसली. कॅरेक्टर का सोडलं हसत होतं मध्ये.
आणि लय लवकर झाला डायलॉग.
आता ना आमचं बेवड्याचं कॅरेक्टर रेडी झालेलं आहे. हाऊस the जोश.
Same same.
Rolling, action.
अगं आई, हा भिकारी नाहीये.
तू लाव डायलॉग घे ना, मी ऐकलं ते ना ऑलरेडी, मला तोंडावर भिकारी म्हणलंय. माझं तुमच्या सूनवर प्रेम आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही असा अतरंगी अवतार तुम्हाला माझ दिसत असेल, त्याचं रिझन असं आहे की आपला एक युट्यूबवरती कॉमेडी व्हिडिओ आलेला आहे, त्याचाच हा पार्ट आहे आणि त्याचं शूट कसं झालं कसं नाही हा डिटेलमध्ये व्हिडिओ राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल. या ठिकाणी जयराम भाऊ आहे, गोले आहे, आपले ड्रायव्हर भाऊ आहे, आरोही आहे, प्रिया मॅडम आहे आणि स्पेशली सौरभ. किती दुरून आला भाऊ तू?
मुंबई.
मुंबईवरून आलेला आहे शूटसाठी. तर आपली कॅमेरा टीम पण येते, आता आम्ही त्यांचीच वाट बघत थांबलेलो आहे. आपण आपल्या XL6 मध्ये ना ऑलरेडी नाईटला आहे ना सगळं सामान टाकून घेतलं होतं जे जे शूटला लागणार आहे. आणि आम्ही ना सकाळी 4:30चे सगळे उठलेलो आहे, सगळेच आर्टिस्ट सगळेच क्रिएटर, म्हणजे खूप मजा येणार आहे डायरेक्ट. एवढा सकाळी मी फर्स्ट टाइम उठलोय कोणत्या तरी शूटसाठी. तर काही या ठिकाणी ना वैभव भैया आपण आलेला आहे. वैभव स्वागत आहे आपला DOP director. आणि भाऊ इकडे, तू इकडे जरा मास्क काढ.
नको.
<laughs> कधी कधी दाखवून दे, दाखवून दे भाऊ. हा या बघा.
रियालिटी.
आणि काही बेवड्याचं कॅरेक्टर करायला तो आलेला आहे. ए भैया हॅलो, काय नाही भैया?
पवन.
पवन हॅलो. आपण पहिल्यांदा भेटतो बा, यांच्यासोबत परिचय चांगलाच झालाय माझा. या ना मधून आपण सीन लावून घेऊ पहिला. केरीत आहे तिच्या हातासोबत पडला का? सगळ्याला मज्जाच येते त्या गाडीची. तर काही बाबा आम्ही शूटसाठी किती पैसे आणले एखाद्याला फक्त तर असे दाखवले ना खरं वाटतील बरं कधी असे दाखवल्यावर, कारण नोटची साईज छोटी आहे, असे वाटतील ओरिजिनल जरा. आमचा गोल्या पण ना फुल फॉर्म मध्ये ती गाडी घेऊन चाललेला आहे. आता ना आम्ही दोन्ही गाड्यांमध्ये ना पेट्रोल टाकून घेतोय, हिच्यात पण आणि तिच्यात पण. तोपर्यंत म्हटलं त्या गाडीवर मस्तपैकी फोटो वगैरे क्लिक करू, म्हणजे जेव्हा आपला व्हिडिओ येईल ना, म्हणजे व्हिडिओ तर ऑलरेडी युट्यूब चॅनलवरती आलेलाच आहे आपला, पण आता फोटो काढून घेऊ. तर आता गोल्या आणि मी ना ही गाडी घेऊन निघालेलो आहे पुढं, आणि बाकीचे मेंबर पेट्रोल टाकून येत आहे. एवढी मजा येते ना ही गाडी चालवायला, एकच नंबर आहे डायरेक्ट. आणि सगळे लोक आमच्याकडे बघताय. मी आता चष्मा लावलाय, टाय लावलाय, एकदम अटेन्शन सीकर बनलोय मी. अशी मजा आली नाही गाडी चालवायला, एक नंबर डायरेक्ट.
आम्ही बघत होतो.
पण ती लई तापती आहे बाय, हे बघ डायरेक्ट इथून वाफ येते.
बापरे, दूर निघतो. आम्ही बघत होतो तुला, मस्त फील घेत घेत चालत होता, विंग विंग.
इथून गाड्याचा आवाज बघितला कसा येतो, डुप डुप असा येतो.
तर या साईडला ना आता कॅमेरामॅन वगैरे सगळे रेडी होत आहे. लय मजा आहे भाऊ ती गाडी चालवायला, लय भारी पिले डायरेक्ट.
अरे बस बाबा.
ABCD म्हातारा तो सेपरेट घेऊन टाक, तो पण तसाच ओढू जसं आपण आवडणार आहे.
रेडी.
तू तुझा घे ना कंटिन्यू साठी एकदा.
Rolling, action.
बरं बस बाबा, चल अशा अवतारात चल तू माझ्या घरी. फक्त तिथं असलं काही वंगाळ बोलू नको रे, नीट बोल थोडं.
वांगा इंग्लिश बोलणार मी काय इंग्लिश?
इंग्लिश, इंग्लिशची साधी ABCD तरी येते का तुला?
अगं अशी फाड फाड इंग्लिश बोलतो मी, तू ते ABCD काय घेऊन बसली?
बोल बरं जरा ABCD.
ABCD.
Rolling, action.
ते तुझं मंगळसूत्र आहे.
अरे नालायका, कधी सुधारशील रे तू?
आणि जरा ते तुझं मंगळसूत्र म्हणलं शॉप.
Cut cut cut.
जानी लग्न तो हम इसी जन्म में करेंगे और सिफ्र तुम सच करेंगे.
अय झिपर, it's not झिपर.
ये गल्ले वाले ने मेरे को नहीं स्वीकारा, तुम भी मत स्वीकारो. जाओ तुम तुमच्या घरी, जाओ तुम तुमच्या घरी, मी चालल्या माझ्या घरी. यही चौका दे ना मेरी. चाललो मी.
अरे बस बस,
Cut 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 cut. तुझा गॉगल नका होता.
आणली सुपारी, तुझं लग्न दुपारी.
तू जर असंच वागत राहिलास ना तर या जन्मात तरी नाही होत तुझं लग्न.
जानी लग्न तो हम यही जन्म में करेंगे और सिफ्र तुमसेच करेंगे.
ए झिपर, it's not zipper, it's
Cut. Rolling, action. Cut. Dialogue पण घेशील ना? म्हणजे तू हे काय घातलं काय तुझा डायलॉग काय याचा पहिला? Rolling, action.
मग कसा वाटला माझा गॅटअप?
get up, get out.
तर काही आता आमचा आहे ना ड्रोन शॉट आहे. मध्येच ना पोलीसवाले आले होते, त्यांनी आम्हाला शूट कॅन्सल करायला लावलं, घ्यायला नाही लावलं. बट ते चांगले होते, एकदम कोऑपरेट केलं. ते म्हटलं इथं नका घेऊ, दुसऱ्या पॉईंटवर घ्या. मग आम्ही सीन चीट केले आणि दुसऱ्या ठिकाणी शूट केलं. आता मला गाडी घेऊन आहे ना खालच्या रोडला जायचं आहे. चलो. तर आता आमचा जो ड्रोनचा शॉट होता तो कंप्लीट झालेला आहे. एवढं फिरावं लागलं माहिती का मला, ह्या रोडवरती ना 4-5 चक्रा मारावं लागल्या तेव्हा तो सीन कंप्लीट झाला. आणि मागून एक तर गाड्यावाले हॉर्न मारत होते आणि या गाडीला आरशे पण नाहीये आणि हेल्मेट घालू शकत नव्हतो कारण आपल्याला तो कॉमेडी व्हिडिओ काढायचा होता, त्यात फेस दिसणं इम्पॉर्टंट होतं. बट एक नंबर गाडी आणि एक नंबर एक्सपिरियन्स.
तुमची गाडी, तुमची गाडी.
भाई स्क्रिप्ट देऊन टाक ना, स्क्रिप्टची गरज नाही आता.
बाईक नाही झालं रे.
बोलायला आवडलेलं दिसते गाडी.
पुढे भारी आपण ते ना किती लावते?
हॅलो गाईज, लय मजा येऊ राहिली गाईज. आपण प्रत्येकाला थोडा थोडा एक्सपिरियन्स विचारू गाईज. भाऊ, मजा येऊ राहिली का?
एक नंबर.
येऊ राहिली का?
लय माझ्यावर लागलंय.
भल्या.
लय मजा येते.
बघून पहिल्यांदाच आलं.
आपले डीओपी डिरेक्टर सर, मजा येते का?
एक नंबर.
अँड आपले <laughs> नाही, आपले मित्र दीपू सर, मजा
चक्के.
बोला ना.
येते का?
मजा म्हणजे एवढं सुख, एवढं सुख मला कोणीच नाही दिलं नाही, मला संसारमध्ये नाही दिलं नाही.
याच्यावर काय म्हणशाल?
हा?
याच्यावर काय म्हणशाल तुम्ही?
रस प्यारा आहे म्हणलं माय.
दोन टाळ्या होऊन जाऊ द्या.
दोन टाळ्या होत्या, दोन टाळ्या.
हा, इसमें दो टालिया हो जाए. वाजवा.
बाजू का?
हा. आ! याला अजून ड्रेस आणि ते घालणे बा, लय मजा येणार मग त्या.
ड्रेस घातलेला भारी दिसेल त्याला.
हा, एक नंबर वा.
30 रुपये का?
चल लोट मग तू.
लोट मग तू.
नाही का, तुझ्या गावाकडे चाललोय ना, तू गाडी लोट. मी हा मग लोटणच पडेल तुला.
मी
बरं बाई, हा थोडं असं करेल ला जोर लागत की आयुष्या. मग मी गाडी चालू करून घेऊ आपण. तसं पुढे तू कुठे जातो?
काय?
अगं आरोही, गाडी पिकअप घेत नाहीये.
अरे रेस दे रेस.
अगं पिकअप घेत नाहीये.
अरे रेस दे ना, दे रेस.
अगं पिकअप
दे रेस. अरे काय झालं?
केवढा आहे?
लोट मग तू.
नाही, तुझ्या गावाकडे चाललोय, तुला गाडी. तू कॅरेक्टर का सोडलं? हसत होतो मध्ये.
आणि लय लवकर झाला ना डायलॉग. Ready, rolling, action.
तर आम्हाला आहे ना चांगलं चून लागत होतं, तेवढ्यात आहे ना मस्तपैकी गारीगार दिसली. क्वार्टर घेऊन नाही देत का तुम्ही गारीगार बदल्यात? देते का? पण क्वार्टर नाही आमच्याकडे राव, आम्ही पिणारे बिणारे नाही ना.
आमच्याकडे क्वार्टर, आमच्याकडे स्टिंग क्वार्टर.
हा स्टिंग आहे, स्टिंग आहे आमच्याकडे.
त्याकडे क्वार्टर असेल ना.
ते काय घेतलं?
चिअर्स करायला.
वा, खायचं का रे?
बा तुझे लिप्स पण एकदम लाल लाल होऊन जाईल. आता ना आमचं बेवड्याचं कॅरेक्टर रेडी झालेलं आहे. भाऊ कुठं लोळला तू? हा? कुठं लोळवलं याला?
हे याची करामती सगळी.
कुठं लोळवलं याला?
ते तिथे एक अशी फरशी होती,
माती टाकली डोक्यात?
हा.
डोक्यात माती टाकली काय?
त्या शाळावर धूळ बसले, त्या फरशीवर धूळ होती, मग त्याला तिथं असं झोपिलं ना, असं झोपू घातलं आणि भरा भराच ओढलं त्याला.
आंघोळ करू घातली त्याला. आंघोळ घातली, आंघोळ धुळीची. धुळीत.
एक नंबर गेटअप भाऊ तुझा. चला लावायचं सीन.
प्युअर बेवडा. ए बॅटरी दे ना, बॅटरी.
पाणी टाकलं होतं त्याला दर्शक, पण मग ते वाकलं.
शंट शंट उडेल त्यात.
रेडी.
संपली काय?
हा दादा, रेडी, रोलिंग, ऍक्शन.
आपण कोणाच्या लग्नात दारू पिऊन दांगडो देणं गलत.
संपली काय?
संपले आहे का चपटी?
तर आता आमचं सगळ्यात अतरंगी जे कॅरेक्टर आहे ते तयार होत आहे. चाऊमिन पडलं. ओ मागू तुरुल, कसं वाटतंय भावा? हा ए भावा, रस पाहिले.
आवाज बंद करा.
हाऊस the जोश. टाळी वाजव भावा एकदा. थांबा आता.
मैं संघर्ष धर म्हणतो आता.
दाखव. जमलं. के चले चमकताय.
कशाचे ना मग?
हा धरा. याची बाहेर दिलेली.
आता ना आम्ही नेक्स्ट शूट साठी भालगावला आलेलो आहे, म्हणजे मामाच्या गावाला. यांनी सगळे कपडे चेंज केले, तोंड तसंच ठेवलं आणि खाली लेगिन्स घातली. भावा, बदल जाय, तोंड धुणे जाय, जा अवधावर.
अरे 2 मिनिटं मग पायाला वाहता मी काय.
चलो.
Rolling, action.
अगं आई, हा भिकारी नाहीये.
तू लाव डायलॉग घे ना. मी ऐकलं ना ऑलरेडी, मला तोंडावर भिकारी म्हणलंय. लय हळू बोलते. आई, हा भिकारी नाही.
अहो, तुला असं सांगते ना.
Okay, ready,
जतव ना मग, जतवणं वेगळं आणि कमी आवाजात बोलणं वेगळं.
rolling, rolling, action.
अगं आई, हा भिकारी नाहीये.
हा.
भिकारी नाहीये तर येडगावला जत्रा तेच ना आपलं.
ते.
तेच तेच येडगावला जत्रा सर्कस
आता
Circus,
आलं.
न्यूट्रल झालं, व्यवस्थित घेतील.
circus.
हा, घ्या आता एकदम
हा, आता.
Okay, ready,
लूजली घ्या.
rolling, action.
ए आई, तू भिकारी नाहीये.
हा.
अच्छा, आता येडगावला सर्कस आलंय, तिथलं जोकर दिसू राहिलं मला येतं.
अगं आई, हा सर्कसीतला माणूस नाहीये.
सर्कस येईल
परत कट कट, डायलॉग परत घे तुझा.
ए आई, हा सर्कस.
थांब थांब, त्याला रोलिंग तर देऊ दे.
थांबला, थांबला, थांबला. Okay, ready, rolling, action.
ए आई, हा भिकारी नाहीये.
अच्छा, आता येडगावला.
आता इथून घेतला तू, मग मला सांगायचं ना जरा, मी कंटिन्यू समजतो. घे परत परत one take घे.
Okay, ready,
हा, रेडी.
rolling, action.
अच्छा, आता येडगावला सर्कस आलंय, तिथलं जोकर दिसू राहिलं मला तर हे.
जोकर.
अगं आई, हा सर्कशीतला माणूस नाहीये.
हा.
सर्कस तर माणूस नाहीये, मग हे तर मला माकड दिसू राहिलं.
अगं आई, हा माझा मित्र आहे.
असं कसं ग तुझा विचित्र मित्र हा?
फॅशन आहे फॅशन.
ए, आग लागो तुझ्या फॅशनला.
बरं आई, तू इथंच गप्पा मारत बसणार आहे का चहा पाण्याला पण द्यावी?
अरे.
चहा पाण्याला पण देणार नसतं ते, चहा पाणी पण करणार असतं.
भारी इव्हेंट एक चालू होता यार मस्त.
लय भारी.
रप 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 रप.
तर काही आता संध्याकाळ झालेली आहे. शूट करता करता अजून एक लास्ट सीन शूट करायचा बाकी आहे. एकदम भारी एक्सपिरियन्स होता. सगळेच थकले आता. भाऊ, हाऊज the जोश?
ना काय विषय आता.
भाऊन ते तर काही खात होते, कच्च्या पपाया खाल्ल्या, परत काय खात होते हो?
पत्ताकोबी.
पत्ता गोबी खात बसले होते. कापूस का कापूस हे बा, हे का बाजरी का बाजरी.
आम्ही ते खाल्लं, भुईमुगा शेंगा ना ते तिथं खाल्लं ते आम्ही.
हा. आपले डीओपी सर थकले का काय? आहे ना एनर्जी आहे ना? अजून एक सीन शूट करायचं आहे. डेची नाईट, नाईटचा डे, चलने दो.
दादा, हो दादा.
ओ दादा, तुम्हाला आवाज येऊ राहिला ते.
इकडे इकडे.
10 मिनिटं.
भाऊ, नंतर जरा
भाऊ पकड, ढुंगण पकड. रेडी? जास्त घेऊन.
थोडा हळूहळू.
आणि हळू रडतो, हळू रडतो, ते माईक मध्ये. असं रडतो.
आपण कमी घेऊ. सोड सोड.
सोड रे कुत्रा, कुत्रा सोड कर. माझे डायलॉग येऊ द्या.
तू ना, मी जेव्हा मागे गेला तू मागे.
अगं, आई पकड ना याला.
हा, तेव्हा
तुम्ही बी इकडे येऊन.
तुझा भाऊ चावला.
ऍक्शन.
माझं तुमच्या सोनवर प्रेम आहे. आ! तुझा भाऊ माझ्या ढुंगाला चावला. अरे कुत्र्या, सोड, माझा ढुंगण सोड, माझा ढुंगण सोड. अरे थांबा, मला डायलॉग पण बोलू द्या. झालं ना. माझं तुमच्या सोनवर प्रेम आहे. अरे तुझा भाऊ माझ्या डोंगाला चावला. अरे बाप, ओ, पकडा त्याला, अरे सोड, कुत्र्या सोड, अरे सोड. माझा ढुंगण सोड रे, सोड रे माझं ढुंगण. अरे बाप, माझं ढुंगण सोड रे. अरे बाप.
मला माझ्या बहिणीसोबत लग्न करायचं म्हणतो, थांब, तुझ्या दुसऱ्या साईडला पण चावतो मी.
तुम्ही कॅरेक्टर मध्ये हसू नका.
असं नका, तू खाली नसशील बाबा.
ऋषी, तू तू अरे हा ना, तुम्ही दोघं ना.
अरे तू पिसाळ ना.
दंड धरून दाबरा ती पितळ.
सोडा, हे बघ, त्याला सोडा, मला तुम्ही सोडा म्हणलं.
दोनदा सोडा बोलतो, मग ही डायलॉग.
Rolling, action.
सोडा तुम्ही मला, सोडा मला तुम्ही.
ऋषी, तू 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 ठीक आहे का?
ठीक आहे. अरे तुझ्या भावाने अर्ध ढुंगण काढलं माझं बाहेर आणि तू विचारते ठीक आहे का?
बरं, ठीक आहे.
आता तुमचा गप्प बस रे जॉन,
ऍक्शन करू उद्या.
गप्प बस रे जॉन. आता तुमचा डायलॉग घ्या, त्याच्यानंतर सोडा तुम्ही मला, मी याला आज सोडतच नाही बाबा. हा डायलॉग तुझा, हा तिचा डायलॉग झाल्यावर मी तुला हे बघ, अरे म्हणणार आहे, अरे ऋषी काय असं बोलतोय तू?
स्टार्ट मी करू का?
बस ना थोडा. दादा दादा प्लीज ना.
ऍक्शन.
ए ऋषी, तू गप्प बस ना थोडा.
ऍक्शन.
रक्त बिक्त दाखवायचं का हातावर?
नाही, एवढं थोडी.
नाही रे.
तुझ्या भावावर
रोलिंग, ऍक्शन.
ऋषी, तू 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 ठीक आहे ना?
ठीक आहे. अरे तुझ्या भावाने अर्ध ढुंगण काढलं माझं बाहेर. अरे बसायचे वादे केले तर नालायकाने माझे.
माझ्या बहिणीसोबत लग्न करायचं म्हणतो, थांब तुझ्या दुसऱ्या दुसऱ्या बाजूला पण चावतो.
नाही भाऊ, मला नाही करायचं तुझ्या बहिणीसोबत लग्न.
Rolling, action.
बोला, स्क्रिप्ट वाचून वाचून घ्या ना तुम्हाला, तुम्ही कुठे दिसताय?
स्क्रिप्ट तिकडे.
दिसतात.
बरं, घे, घे.
तुम्ही गप्पच बोला मला.
इथं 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 इथं.
पण चावला. भावताना लय पाय धरला होता का? तर काही आमचा शूट या ठिकाणी फिनिश झालेलं आहे. मी कपडे पण चेंज करून घेतलेले, सकाळचं त्या कपड्यात होतो, लय मजा आली. आणि सागरने लावलं आमच्या मेंबरला कामाला, गहू टाकणं चालू आहे. अरे जयराम भाऊ पैलवान आहे ना, आणि पवन भाऊ पैलवान आहे एक. हा पैलवान माणसं तरी अमोल भुने आज.
त्यांना बरोबर माणसं धरून आणलं. त्यांना म्हणलं,
त्याला माहिती आमसारखे कामचं कर माणसं पळून जाते.
त्यांना तिथं म्हणलं खाई पडतं काम तर कर नाही बोललो आम्हाला.
काय करा तर ए, तुला नाही जायचं का रे?
सरका आता, सरका सरका. आम्ही कशी कोणी उचलतो तुम्ही पाहा.
अंशू बाजूला आहे बाई.
हटो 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 हटो.
भाई ते काम करताय, चल तिकडं चल चल. आता ना आम्हाला जेवण करायचंय, त्यासाठी आम्ही काय केलं माहिती का, अशी पंगत सिस्टीमचाच आम्हाला पर्याय होता. शेवटी असे ताट वगैरे वाढून घेतलेले आम्ही, प्रत्येकाला पोळ्या ठेवून दिलेल्या आहे. पोळ्या आणि चिवडा खा. नाही वरण पण आलं भाऊ. जयराम भाऊ, वरण वाढा ना, फटाफट वाढा जरा.
कांदा लागतोय का?
काय रे?
कांदा
नाही पाहिजे कांदा. हाय उठरा सलमान खान.
हाफ कर त्याला, हाफ कर, हाफ कर.
तर आता ना आमचे जेवण पण झाले, आता आमची चालू आहे निघायची तयारी. आणि नानाचं वासरू घेऊन चाललो होतो आम्ही बांधायला. कुठं रे नाना? इकडं इकडून रस्ता आहे काय? सो फायनली पॅकअप करून आता आम्ही निघालेलो या ठिकाणी. आपण आता प्रत्येकाला छोटासा एक्सपिरियन्स विचारू, कसा होता बा?
आज एक नंबर, एक भारी शूट झाला आहे, सगळ्यात भारी. आणि व्हिडिओ सगळ्यांना आवडून माहिती, तुम्ही व्हिडिओ बघितला पण असेल तर तुम्ही पण सांगा कसा झाला व्हिडिओ, कसा नाही. आणि व्हिडिओ खरंच भारी झालेला आहे, सगळ्यांनी खूप जास्त सपोर्ट केला आणि शूट खरंच मस्त आलेलं आहे.
बाबा याचे नकल भारी दिसतंय मागून. बाबा कसं वाटलं?
एक नंबर वाटलं मला. पोरगी म्हणून मी फार छान आनंद झाला.
पोरगी नव्हतं बनवलं पाहिजे तुला, पण जाऊ दे आता. बाबा कसा होता एक्सपिरियन्स?
तुला पोरगी नाही तुला.
पवन भैया,
तर एक नंबर वाटलं. तर आता मस्त काय बेवड्यात कॅरेक्टर कसं झालं, काय झालं ते आता.
मला वाटलं आता म्हणतो काय मला बहुमत द्या म्हणून. आली का शूटला मॅडम?
खूप छान वाटलं.
अंचूला काय काला, अंचूला पतके द्या.
आय चुपाय ना, ते गाण आहे मम्मी, गाण ते कपडे घाण होते ना माझे.
ए कपडे बदलले होट, गाडीतून नंतर घाले कपडे चांगले घालले. पण काहीच ती गाडी जेवढी घरी न्यायला मज्जा आली होती ना, त्याच्यापेक्षा जास्त मजा आम्हाला ती परत देताना आली. हा बघा असा रोड आहे आणि एवढं सगळं स्ट्रगल आहे त्या शूट माग. आता आम्ही चाललोय ती गाडी नेऊन द्यायला. म्हणून प्रत्येकाला रिक्वेस्ट करतोय, व्हिडिओ नक्की बघा, प्रत्येकाने कमेंट करा, प्रत्येकाने एवढं बघणार आहे ना, मला असं वाटतं प्रत्येकाने कमेंट केली पाहिजे आपल्या फटिचर व्हिडिओ खाली की कसा वाटला कॉमेडी व्हिडिओ आपला फटिचर. आणि लवकरच एक नवीन कॉमेडी व्हिडिओ सुद्धा येतोय, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला या आणि खूप जास्त शेअर करा. चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.